शेतकरी मित्रांनो, आज आपण कोकणात आहे. पाटणच्या कोकण खोऱ्यामध्ये या ठिकाणी सफरचंदाची लागवड केलेली आहे आणि इथं काश्मीर सारखं वातावरण नसताना सुद्धा या ठिकाणी या शेतकऱ्यांनी खूप मोठ्या धाडसानं सफरचंदाची लागवड केलेली आहे. इथं पाहू शकता, ही रोपांची लागवड केलेली आहे. ही कलमाची रोप आहेत मित्रांनो. या ठिकाणी हे भेट कलम केलेलं आहे मित्रांनो आणि हे सफरचंदाचं झाड या ठिकाणी लावलेलं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी अधिक मारुती माने, मुक्काम पोस्ट मानेगाव, तालुका पाटण. प्रतिवर्षी काहीतरी नाविन्यपूर्ण शेतामध्ये मी प्रयोग करत आलेलो आहे.
हा,
माझी आतापर्यंत पेरूची बाग आहे. परत प्रत्येक सीझनमध्ये आपल्या कुटुंबाला फळं उपलब्ध ह्यासाठी मी प्रतिवर्षी नवीन नवीन फळरोपाची लागवड केली आहे.
झाली पाहिजे.
आतापर्यंत माझ्याकडं आंब्याची 25 फळावर रोप आहेत, नारळाची 47 आहेत, चिक्कू आपल्या 18 झाडं मोठी आहेत, फणस 9 आहेत, सीताफळी बाळानगर प्रत्येक सीझनमध्ये येणाऱ्या व्हरायटी वेगवेगळ्या मी एक 40 एक फळझाडं सीताफळीची लावलेली आहेत.
हम्म. हा. हा. बर. हा, म्हणजे फळझाडं लावलेली आहेत.
आणि एक वेगळा ध्यास म्हणून मी सफरचंद लागवडीचा निर्णय घेतला आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पहिली बाग मानच्या टाकेवाडीमध्ये आहे, ती प्रत्यक्षात जाऊन बघून आलो.
हम्म. हा.
आणि मानच्या टाकेवाडीमध्ये सोलापूरच्या बाउंड्रीवर 35, 42, 45 तापमानामध्ये फळबाग येते हे पाहिल्यानंतर आपण पाटण तालुका म्हणजे कोकणाच्या पायथ्याला आहे.
हम्म. कोकण पायथ्याला, बरोबर.
मग तो निर्णय घेतला की जर सोलापूरच्या बाउंड्रीवर जर सफरचंद येत असेल तर पाटण तालुक्यामध्ये 100% सफरचंद येणार आणि आपलं तापमान 35-36च्या वर जात नाही.
येणारच, जात नाही.
मग हा निर्णय घेतल्यानंतर मी पूर्वतयारी करायचा निर्णय असा घेतला की 11 गुंठ हे क्षेत्र आहे आपलं फळबागेसाठी.
हम्म. 11 गुंठे संपूर्ण क्षेत्र आहे.
हा, फळबागेसाठी 11 गुंठ वापरले. तर निर्णय घेतला 10 बाय 8 वरती एक रोप लावायचं.
हम्म.
मग त्यासाठी 11 गुंठ्यामध्ये 170 खड्डे 10 बाय 8 वर खड्ड्यांच्या खुणा करून घेतल्या, पावडर टाकून ते आखून घेतलं. घेतल्यानंतर JCBच्या साह्यानं 3 बाय 3चे खड्डे खोदले एप्रिलमध्ये.
हम्म.
एक महिना खड्डा वाळून दिला कंप्लीट.
हा.
वाळल्यानंतर महाराष्ट्र शासनानं आमच्या गावामध्ये जे बंधारे बांधले ते 1992ला ते गाळानं पूर्ण भरले होते.
बरोबर.
मग ते संबंधित शेतकऱ्यांनी विचारून त्यांची परवानगी घेऊन, शासनाची परवानगी घेऊन 42 टेलर गाळ आणला.
हम्म. गाळाची माती आणली.
गाळाची माती JCBनं भरून 3 ट्रॅक्टरनं ती वाहतूक करून शेतामध्ये आणली आणि एका टेलरमध्ये 4च खड्डे भरून निघाले.
खतांचं या खड्ड्यांमध्ये तुम्ही खड्डे भरत असताना कोणकोणत्या खतांचा वापर केला याच्यात?
ह्यात सुपर फॉस्फेट आणि
हम्म.
शेणखत
शेणखत आणि BSC powder.
एका खड्ड्याला किती प्रमाण वापरले जाते?
सरासरी एका खड्ड्याला 1 किलो सुपर फॉस्फेट आणि BSC powder 200 ते 250 ग्रॅम आणि शेणखत 4 गमेल्या एक 25 ते 30 किलो शेणखत पूर्ण कुजलेलं.
सुपर फॉस्फेट आणि शेणखत पूर्ण कुजलेलं.
असे खड्डे भरून घेतले सगळे.
हा.
भरून घेतल्यानंतर 3 बाय 3चा खड्डा काढत असताना JCBनं जी माती बाहेर निघाली त्याच्यामध्ये वरुंबे तयार झाले.
हम्म हम्म
मग आम्ही निर्णय घेतला, खड्डे पूर्ण भरून झाले आणि चारी कोपऱ्यावरती बांबूच्या 4 काट्या खुट्या ठोकून घेतल्या आणि लांबडी एक रशी घेतली आणि ती रशी त्या बांबूला बांधून प्रत्येक 8 फुटावरती त्याला प्लॅस्टिकची चिंदी बांधली आणि चिंदी बांधल्यानंतर त्याचं मार्किंग परत आपल्याला सापडावं ह्या उद्देशानं रशी बांधून घेतली आणि सगळं मार्किंग पूर्ण केलं आणि रोटरनं, मोठ्या ट्रॅक्टरच्या रोटरनं उभी आडवी परत मशागत करून घेतली.
हम्म
ते वरुंबे जे तयार झाले होते ते पूर्ण सफाई करून घेतले.
लेवल करून हा.
सफाई केल्यानंतर रशी साह्यानं 10 बाय 8 वर परत खड्ड्याचं मार्किंग शोधून घेतलं आणि प्रत्येक खड्ड्यामध्ये वाळकी एक काठी उभी केली, म्हणजे सेंटर मिळावं ह्या उद्देश, हा मिळावं हा खड्डा.
हम्म सेंटर मिळावं म्हणजे रोप नेमका खड्डा कुठे आहे आपला, सेंटर आपल्याला महत्वाचं रोप लागवड.
आणि हे सगळं मार्किंग केल्यानंतर मानच्या टाकेवाडीमध्ये जालिंदर धडस यांच्याकडून 2 वर्ष वयाची रोप 180 रोप आम्ही खरेदी केली.
हम्म
250 रुपयाला एक रोप,
हा, 250 रुपयाला एक रोप बसले.
एक वर्षाचं 100 रुपयाला, 2 वर्षाचं 250 रुपयाला आणि 3 वर्षाचं 300 रुपयाला. मग आम्ही 2 वर्षाची 180 रुपये 250 प्रमाणे त्यांच्याकडे बुकिंग केलं आणि जुलैच्या अगोदर 15 दिवस आम्ही ती रोपं आपल्या शेतामध्ये आणून ठेवली आणि आता 170 झाडं सगळी सुस्थितीमध्ये आहेत.
हम्म
1 जुलैला लागण केल्या.
हो, चांगली ग्रोथ आपण हे बघू शकतो मित्रांनो,
आता 1 फूट उंचीची ही
चांगली झाडांची ग्रोथ झालेली आहे या ठिकाणी.
आता ह्याचं नियोजन असं आहे की 2 ते 2.5 वर्ष ह्याला कलमालाच फुलं येतात, पण आता जर फुलं सगळी आली धरली तर झाडाचं कुपोषण होईल, म्हणून 2 ते 2.5 वर्ष फुलं आली की तोडून टाकायची आहेत आणि तिसऱ्या वर्षी अल्पशी 5-10 फुलं ठेवून तिथून पुढं 3 वर्षानंतर फळाचं नियोजन करायचं आहे.
हम्म कुपोषण होणार, बरोबर. फुलं घ्यायची नाही. हम्म उत्पादन म्हणजे फळ धरणार आहे तुम्ही तिथून पुढे.
हा,
तर असं संपूर्ण माहिती आपली झाली. ही व्हरायटी तुम्ही कुठली केलेली आहे?
ही याच्यामध्ये 2 व्हरायटी आहेत.
हम्म
तर आपल्या या उष्ण तापमानामध्ये 35, 40, 42 अंश तापमानामध्ये येणारी ही व्हरायटी हार्मन 99 मध्ये म्हणून आहे की जी आम्ही हे केली.
हम्म हं.
तर ह्या हा
लागवड केली म्हणजे आपल्या टेम्परेचरवर, या क्लायमेटवर सूट होणारी ही व्हरायटी आहे.
व्हरायटी आहे आणि ह्या व्हरायटीचं विशेष ढोबळी मिरचीसारखं लंब आकृती हे फळ तयार होतं आणि ह्याला 2 कलर, पिवळा आणि चॉकलेटी कलरमध्ये 2 कलरमध्ये मिक्स हे फळ येतं आणि ह्या तापमानात ही व्हरायटी आपल्या व्यवस्थित फळधारणा होते, आवडते.
हा, मिक्स फळ. म्हणजे वाटते चांगली. तर तुम्ही दिलेल्या माहितीचं आपण इथून पुढचं पण याचं जे नियोजन असेल ते जाणून घेत राहू तुमच्याकडून. आपण बागेला मित्रांनो कायमच भेट देत राहणार आहोत, कारण नवीनच प्रयोग यांनी या शेतकऱ्यांनी केलेले आहेत. कायमच हे प्रगतशील शेतकरी आहेत, वेगवेगळे प्रयोग करत असतात, त्यांचं मार्गदर्शन आपण घेत आलेलो आहे. पाठीमागे सुद्धा यांचं मार्गदर्शन आपण सेंद्रिय शेतीसाठी घेतलं होतं. त्याचबरोबर आज यांनी हा सफरचंदाचा उपक्रम राबवलेला आहे. तर याचं आपण डेली अपडेट्स घेत राहणार आहोत की इथून पुढे कशा पद्धतीने याची वाट चालू चालू राहणार आहे, झाडांची वाढ कशी होणार आहे, तिथून पुढची ग्रोथ, फळधारणा आपण संपूर्ण नियोजन त्याचं घेणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार.